राज्याचे माजी गृहराज्यमंत्री satej patil यांचे पुतणे व डॉक्टर डी वाय पाटील यांचे नातू Pruthviraj Patil यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. ठाण्यातील एका उच्चभ्रू संकुलात राहणाऱ्या एकोणतीस वर्षीय वैद्यकीय शाखेच्या विद्यार्थिनीने Pruthviraj Patil यांच्या विरोधात लैंगिक अत्याचार करून गर्भपात करण्यास भाग पाडल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे राजकीय तसेच सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. ठाण्यातील एका उच्चभ्रू संकुलात राहणारी एकोणतीस वर्षीय विद्यार्थिनी वैद्यकीय शिक्षण घेत होती. शिक्षणाच्या प्रवासात अनेक लोकांसोबत तिची ओळख झाली, ज्यातील एक नाव म्हणजे राज्याचे माजी गृहराज्यमंत्री satej patil यांचे पुतणे व डॉक्टर डी वाय पाटील यांचे नातू Pruthviraj Patil यांचंही होतं. एका प्रतिष्ठित कुटुंबातून येणारे पृथ्वीराज व या तरुणीची ओळख वाढली, ज्यातून त्यांचे नाते हळूहळू गडद होत गेले. प्रेमाच्या नावाखाली विश्वास संपादन केला गेला आणि लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्यातील संबंध अधिक जवळचे झाले, ज्याचा गैरफायदा घेत Pruthviraj Patil यांनी वारंवार या तरुणीवर लैंगिक अत्याचार केले. सुरुवातीला या नात्याला त्यांनी प्रेमाचे स्वरूप दिले होते, मात्र नंतर तरुणीला समजले की हा केवळ तिच्या भावनांशी खेळ होता. अत्याचारानंतर तिला शांत राहण्यास भाग पाडले गेले, धमक्या देण्यात आल्या आणि त्यातून सुटण्यासाठी कोणताही पर्याय तरुणीकडे शिल्लक नव्हता. यासोबतच तिच्यावर दबाव टाकत धमक्या देत कोल्हापुरातील एका रुग्णालयात तिला गर्भपात करण्यास भाग पाडले गेले, ज्यानंतर तिला पुन्हा धमकावण्यात आले आणि या घटनेबाबत कुठेही वाच्यता करायची नाही असा इशारा देण्यात आला, असे आरोप पीडित तरुणीने केले आहेत. या सगळ्या अत्याचारांना कंटाळून अखेर या तरुणीने ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हा प्रकार केवळ ठाण्यातच नव्हे तर नवी मुंबई आणि कोल्हापुरातील बंगल्यांवरही घडला होता. अनेकदा तिला धमकावण्यात आले, तिला मारहाण देखील करण्यात आली. हा सर्व शारीरिक व मानसिक छळ तिला सहन करावा लागत होता, अशी माहिती तरुणीने पोलिसांना दिलेल्या जबाबातून समोर आली आहे. दरम्यान तरुणीने केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत Pruthviraj Patil यांच्या विरोधात बी एन एसच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तपासादरम्यान मदत मिळावी म्हणून तरुणीने गर्भपात केलेल्या रुग्णालयाचे रिपोर्ट्स तसेच त्यांनी केलेल्या चॅटिंगचे पुरावे पोलिसांना दिले आहेत. यासंबंधी तरुणीने दिलेल्या पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी अधिकचा तपास सुरू केला आहे. दरम्यान एका प्रतिष्ठित कुटुंबातील व्यक्तीवर असा गंभीर आरोप झाल्याने समाजात विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. Pruthviraj Patil यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांमुळे राजकीय तसेच सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. तर या प्रकरणात पीडित तरुणीला न्याय मिळेल का नाही असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात असून या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.